Good afternoon all of you. Me Mayuri Shahaji Dhalgade, M फार्मची विद्यार्थिनी. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आदरणीय साहेब आणि ताई. साहेब, मागील अनेक वर्षापासून हा वटवृक्ष उभा केला तुम्ही. आम्हाला अभिमान आहे, त्याचा भाग आहोत आम्ही. साहेब, मागील अनेक वर्षापासून हा वटवृक्ष उभा केला तुम्ही. आम्हाला अभिमान आहे, त्याचा भाग आहोत आम्ही. यासाठी तुम्हाला लाभलेली खंबीर साथ म्हणजे ताई. यासाठी तुम्हाला लाभलेली खंबीर साथ म्हणजे ताई. त्या प्रत्येक कामात नेहमी तुमच्या पाठी खंबीरपणे उभ्या राहील. त्या प्रत्येक कामात नेहमी तुमच्या पाठी खंबीरपणे उभ्या राहील. गोरगरीब जनतेसाठी तुम्ही दोघेही खूप झटतात. गोरगरीब जनतेसाठी नेहमी तुम्ही दोघेही खूप झटतात व त्यांना त्यांचा अधिकार मिळेल याचा प्रयत्न नेहमीच करतात व त्यांना त्याचा अधिकार मिळेल याचा प्रयत्न नेहमीच करतात. तुमच्यामुळेच आम्हाला ही एवढी मोठी संधी उपलब्ध झाली. तुमच्यामुळेच आम्हाला ही एवढी मोठी संधी उपलब्ध झाली. त्यामुळेच तुम्हा दोघांची कीर्ती अख्ख्या जगात पसरली. त्यामुळेच तुम्हा दोघांची कीर्ती अख्ख्या जगात पसरली. तुम्हा दोघांचे गाऊ किती मी गुणगान. तुम्हा दोघांचे गाऊ मी किती गुणगान. तुम्हा दोघांचाही वाटतो आम्हाला खूप खूप अभिमान. तुम्हा दोघांचाही वाटतो आम्हाला खूप खूप अभिमान. तुमच्या दोघांचा स्वभाव आहे खूप खूप छान. तुमच्या दोघांचा स्वभाव आहे खूप खूप छान. तुम्ही दोघेच तर आहात अहिल्यानगर जिल्ह्याची शान.
साहेब, मी ज्या जिल्ह्यातनं आले त्या अहिल्याबाई होळकरांच्या जिल्ह्यातनं आले आणि आमच्या जिल्ह्याला अहिल्याबाई होळकरांचं नाव द्यावं ही सगळ्या महिला भगिनींच्या वतीने मी विनंती करते.
तुम्ही दोघेच तर आहात अहिल्यानगर जिल्ह्याची शान. तुम्ही तुमचं कार्य प्रामाणिकपणे पार पाडतात. तुम्ही तुमचं कार्य प्रामाणिकपणे पार पाडतात व जनतेला दिलेली सर्व आश्वासने तुम्ही पूर्ण करतात व जनतेला दिलेली सर्व आश्वासने तुम्ही पूर्ण करतात. साहेब व ताई, तुम्हा दोघांच्याही कार्याला माझा सलाम. साहेब व ताई, तुम्हा दोघांच्याही कार्याला माझा सलाम. माझी देवाकडे एकच प्रार्थना आहे, तुम्ही दोघंही निरोगी राहो, शुभ शाम. निरोगी राहो, शुभ शाम.
गीतांचे हे झाड पुरे मोहरते.